जय महाराष्ट्र पब्लिक, स्वागत आहे तुमचं नवीन ब्लॉगमध्ये. आज आपण जाणार आहोत गणेश नगर कॉलनी ते नवतरुण मित्रमंडळ गणेश नगर. चला मग पुढे जाऊयात. आज आमच्या गावामध्ये रावण दहनाचा कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे. तसेच आम्ही आता पुढे जाऊयात. चला मग, काही मग मित्र परिवार भेटलेले आहे. हे बघू शकता मित्रांनो, खूप छान असं डेकोरेशन बनवलेले आहे. बघू शकता मित्रांनो, खूप भारी वाटतंय. असं बघून आनंद होतोय मनाला. हे बघू शकता मित्रांनो, हे बघा मित्रांनो, खूप भारी वाटतंय. असे वेगवेगळे कार्यक्रम झालेच पाहिजे गावामध्ये. हे बघू शकता मित्रांनो, बघा मित्रांनो, खूप छान वाटतंय. तुम्हाला कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा. कमेंटमध्ये एक वेळेस जय श्रीराम नक्की लिहा. जेवढं लिहिलं जाईल तेवढं कमेंट करा, फॉलो करा. तसेच आपलं यूट्यूबला पण चॅनल आहे आपला मित्र रविभाऊ म्हणून, तिथे जाऊन सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओ लवकरात लवकर भेटत राहतील. हे बघू शकता मित्रांनो, खूप पब्लिक आलेली. चला मग पुढे रावण दहनाचा कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे. चला मग बघूया पुढे कसं होतं, काय होतं. हे बघू शकता मित्रांनो, भरपूर तोर मित्र परिवाराले. हे बघू शकता मित्रांनो, खूप मित्र परिवाराले. तसेच दसऱ्या, तसेच माझ्याकडून, माझ्या मित्र परिवाराकडून मग दसऱ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. हे बघू शकता मित्रांनो, लहान मुले खूप छान का आनंद घेते. बघू शकता मित्रांनो, हे बघा मित्रांनो, बघू शकता मित्रांनो, खूप छान बनवले आहेत. तर कमेंटमध्ये कसं वाटलं तुम्हाला ते नक्की सांगा. हे बघू शकता मित्रांनो, असाच उत्साह टिकून राहो हीच ईश्वर चरणी प्रार्थना करतो. हे बघू शकता मित्रांनो, आमच्या गावामध्ये इतिहासात पहिल्यांदा अशी एवढी पब्लिक आम्ही बघितलेली. बघू शकता मित्रांनो, सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये कायच कमी नाही. बघू शकता मित्रांनो, फटाके लावलेले ते बघू शकता मित्रांनो, वर जाणारे. तसेच लहान मुलांना विनंती की त्यांनी बाजूला उभे राहून पाहावे, कारण ते उडू बी शकतात. हे बघू शकता मित्रांनो, वर जाऊन उडताय 200-250 फुटावर. बघा बघा मित्रांनो, खूप छान डेकोरेशन बघू शकता मित्रांनो, खूप छान बनवलेलं आहे. चला मग पुढे जाऊयात. हे बघा मित्रांनो, खूप छान असं डेकोरेशन बनवलेलं आहे. आता थोड्याच वेळात रावण दहन कार्यक्रम, तसेच राम लक्ष्मण सीता पण येणार आहेत. चला मग पुढे भेटूयात ते आल्यावर. तोपर्यंत बघा मित्रांनो, देवीचं खूप हे आले, राम लक्ष्मण सीता पण आले, सोबत हनुमंतराय पण आले. असं असं वाटतं साक्षात प्रभूचं दर्शन झालेलं आहे. चला मग आपण पण दर्शन घेऊन घेऊया. हे बघा मित्रांनो, तसेच काही सुनील भाऊ पण आलेले आहेत. हे बघा मित्रांनो, बघा मित्रांनो, श्रीराम भोये, सचिन भोये, आकाश भोये. हे बघा मित्रांनो, सार्थक भोये. तसेच महिला मंडळ सुद्धा पूजा करतायत. साक्षात देवाचं दर्शन झालेलं आहे असं वाटतंय. बघू शकता मित्रांनो, खूप छान असा कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे. बघा मित्रांनो, बघा मित्रांनो, दसऱ्याच्या व दसऱ्याच्या निमित्तानं तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तसेच काही चुकलं उकलं असेल तर कमेंटमध्ये माफी असावी, पण कमेंटमध्ये जय श्रीराम नक्की लिहून जा. तुम्हाला हे रावण दहनाचा कार्यक्रम कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तसेच यूट्यूबला पण चॅनल आहे आपल्याला, तिथे पण व्हिडिओ टाकलेले आहेत, बघू शकता मित्रांनो. बघा मित्रांनो, हे बघू शकता मित्रांनो, बघा मित्रांनो, खूप छान असं वाटतंय. साक्षात देवाचंच दर्शन झालेलं आहे. तुम्हाला कसं वाटलं कमेंटमध्ये ते नक्की सांगा. आता थोड्याच वेळात रावण दहनाचा कार्यक्रम होणार आहे. बघा मित्रांनो, खूप छान असं वातावरण बनलेलं आहे. बघा मित्रांनो, खूप छान झालेलं. बघू शकता मित्रांनो, पूजा चालू आहे, फोटो गिटो काढणं चालू आहे ते बघू शकता मित्रांनो. राम लक्ष्मण सीता सोबत हनुमंत दादा सुद्धा आले ते बघू शकता मित्रांनो. साक्षात हनुमंत दादाचाच अवतार आहे. बघू शकता मित्रांनो, खूप छान असं आहे. तसेच सुनील भाऊ पण आहे, गावाचे व्यक्तिमत्व मधुकर भाऊ पण तायडे पण आलेले ते बघू शकता मित्रांनो. श्रीराम भाऊ आहेत, ते बरेचसे मित्र परिवार आहेत. बघू शकता मित्रांनो, कमेंटमध्ये जागा पूर्ण एवढे पब्लिक आलेली बघू शकता मित्रांनो. बघा मित्रांनो, कमेंटमध्ये पण जय श्रीराम नक्की लिहा, नक्की टिप्पणी करा, आपल्याला नक्की कमेंट करा. तुम्हाला रावण दहन कसं वाटलं ते नक्की सांगा. तसेच फॉलो करून पण घ्या असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी. हे बघू शकता मित्रांनो, भरपूर पब्लिक आलेली बघू शकता मित्रांनो. महिला मंडळ सुद्धा आलेली, पब्लिक पण भरपूर आलेली बघू शकता मित्रांनो. रावण दहनाला थोड्याच वेळात सुरुवात होणार आहे बघा मित्रांनो. चला मग भेटूया मग पुढे. बघू शकता मित्रांनो, महिला मंडळ सुद्धा आलेले आहेत बघू शकता मित्रांनो. चला मग आपण पुढे जाऊयात. बघू शकता मित्रांनो, साक्षात राम लक्ष्मण हनुमंत दादा सुद्धा आहे, मधुकर भाऊ सुद्धा आलेले आहेत बघू शकता मित्रांनो. बघा मित्रांनो, खूप असं सुंदर असं डेकोरेशन, सुंदर असा कार्यक्रम असाच कायम चालू राहावं असंच हीच प्रार्थना आहे आमच्या. बघू शकता मित्रांनो, सपोर्ट करा, फॉलो करा. बघू शकता मित्रांनो, आपल्याच माणसाला फॉलो करा. बघू शकता मित्रांनो, मित्र म्हणून भरपूर मित्र आले आहेत. बघू शकता मित्रांनो, खूप छान असा कार्यक्रम झालेला आहे. बोलायला शब्द सुद्धा राहिले नाही, तरी पण तुमच्या इच्छेनुसार बोलू लागलोय. बघू शकता मित्रांनो, खूप राम लक्ष्मण सीता बघा पूजा गिजा झालेली मित्रांनो. चला मग रावण दहनाला सुरुवात होणार आहे. बघू शकता मित्रांनो. बघा मित्रांनो, आता सुरुवात झाली आहे रावण दहनाला. हे बघा मित्रांनो, झालेली सुरुवात. आता आपल्याला पण थोडं मागच राहावं, उभं राहावं लागेल, कारण की फटाके पण आहे त्याच्यामध्ये. बघू शकता मित्रांनो, फुटू शकता ते मित्रांनो. हे बघा मित्रांनो, सुंदर असा कार्यक्रम राबवण्यात आलेला आहे. आता रावणाचा वध झालेला, आता त्याचं अंतिम संस्कार दहन करायचा आहे. हे बघू शकता मित्रांनो. हे बघा मित्रांनो, तुमच्याकडे याला काय म्हणतात ते कमेंटमध्ये नक्की सांगा. रावण दहनाला तुमच्याकडे काय म्हणतात ते नक्की सांगा. तसेच मग थोड्याच वेळात आपण गणेश नगरमध्ये अयोध्या म्हणून ठिकाण नेमलेलं आहे, तसेच त्या ठिकाणी जाऊयात थोडं थांबून. चला मग आता पुढे जाऊयात दर्शनासाठी. चला मग आता राम लक्ष्मण सीता आता अयोध्याकडे.